ले लो ले लो ले लो भाऊ की फोटो ले लो.
त्याच्यामध्ये बिर्याणी.
असं झाले की कुठल्या कार्यक्रमाला तुमची फॅमिली नसली तर ते त्याला
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
Happy birthday to you.
इस काम के लिए तो वक्त ही वक्त है.
दीदी आले, छान वाटलं.
छोटा डॉन के सामने अच्छे अच्छों का पेशाब छूट जाता है.
तर गाईज, आता आम्ही चाललोय. आज आहे 25 डिसेंबर आणि सायलीचा बर्थडे आहे. तर सायलीने बर्थडेची पार्टी ठेवल्या तिच्या घरी. सो आम्ही सगळेजण चाललोय. सिया, विहान रेडी झालाय, तिकडे अनन्या पण रेडी आहे, दीदी पण रेडी आहे, अतुल पण रेडी आहे. आम्ही 5 जण चाललोय. सो जातो आणि मजा मस्ती तुम्हाला दिसेलच. हा, काय झाले? हा, 5:30, सकाळी 5:30 वाजले म्हणा. सो चला, आम्ही जातो पटकन. उशीर झालाय, उशीर झालाय म्हणतोय. चला पटकन जायला पाहिजे.
गाड़ी स्टार्ट कर.
Bye bye. अंधार पण झाला इकडे बघा. काय जातं याने डोसा खायला इथं आल्यावर आणि कधी डोसा नाही खात असं होऊ शकत नाही. दीदीला लागतेच, आम्ही कोण खाणार नाही, आम्हाला काय खाय इच्छा नाही.
तेच मी सांगितलं पहिलं, दीदीला सांगितलीस का नाही?
सांगितलं.
छान दिसतंय. नाही, आता अजून आवरायचं, तुम्ही आला म्हणून मी पटकन आले बाहेर.
काय नाही, काय नाही.
मम्मीला पप्पांना आणायच नाही का? पप्पा गेले होते शेतात. होय का? ओ, बिल्लू, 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 बिल्लू.
त्यांनी म्हणाल्यात की लग्नात घर बघितले ना भरलेलं, तर आज शांत शांत वाटायले. तेव्हा ह्याने आलते ना डायरेक्ट.
आत्ता वगैरे, आत्ती वगैरे नाही?
अगं, ती ह्याला गेले इचलकरंजीला.
Thank you, happy birthday. Thank you. छान दिसते. Thank you.
हो, अंधार झाला गाईज पूर्ण, कारण की सरप्राईज सुरू आहे इथं शूट सायलीचा. सरप्राईज शूटसाठी सगळेजण इथं आम्ही थांबलोय आणि अंधारात एकदम तिला सरप्राईज देणार आहे. या, आधे इधर आधे उधर.
और बाकी हमारे साथ हाथ.
बाकी मेरे पीछे. तर सरप्राईज सुरू आहे सायलीसाठी.
छान केले.
वा वा वा, एक नंबर.
माझं डोळे मिटूनच करायचंय.
अरे वा, मस्त आहे. चला, डेकोरेशन भारी केलं. तर गाईज बघा, डेकोरेशन किती भारी केले. बर्थडे करीत आहे, दोघेच आहे ना काय? अरे आज तुझा एकदम चांगल्या दिवशी आहे ना, क्रिसमस पण आहे, बर्थडे पण आहे. छान केले डेकोरेशन. हे बोल लाव की.
सगळं पूर्ण वर्ल्ड हे करत.
हा, सेलिब्रेट करते कायम. अरे होय, कायम 25लाच असते ना क्रिसमस? अरे नाही, दिवाळी कशी आपली मागं पुढे रेट होत असते. ते लावा लाईट. हा चला गाईज, बघू शकताय तुम्ही डेकोरेशन. तर गाईज पूर्ण तयार झाल्यात, बर्थडे गर्ल पण आल्यात, सगळेजण आल्यात आणि आता बर्थडे केक कट होणार आहे सायलीचा. सो तुम्ही पण सगळेजण विश करा सायलीला. अरे, नंतर वळत चाललं. हा, नाही नाही, तो आता केक कटिंग होणार, ओवाळणार पहिला, मग केक कटिंग होणार है ना. चला.
छोटा डॉन के सामने अच्छे अच्छों का पेशाब छूट जाए.
Happy birthday to you. Finally guys, birthday झालेला आहे. सज्जनों, आपके सामने बहुत ही शानदार गीत गाने जा रहा हूँ.
पेश कर.
काका नहीं देख रहे.
छोटे छोटे भाई की बड़े भैया.
रुला दिया आपने यार. एक आदमी में इतना टैलेंट कैसे होता है? You made specially, my God.
एक नंबर, मल्टी टॅलेंटेड आहे, एक नंबर. Thank you so much.
ले लो ले लो ले लो, भाव की फोटो ले लो.
नको नको.
हिमावारी ने क्या किया है?
क्या दर्द है तेरी आवाज में छोरे.
पूरे घर में सब कुछ बिगाड़ दिया है. पापा को बोला किसी औरत के साथ बात कर रही है.
हा, मस्त आले.
इस काम के लिए तो वक्त ही वक्त है.
फायनली आता जेवायला बसले आम्ही सगळेजण वर टेरेसवरच. या जेवायला. जेवणामध्ये मस्त मेनू आहे.
लग्नानंतर
मध्ये कर, वन.
लग्नानंतर आज गच्चीवर बसल्या तिने जेवायला. हो, हळूहळू पाणी दे, पाणी घे, पाणी घे.
तर इथं गाईज अनिकेत वाढायला थांबलाय आम्हाला. गाईज बघा, आता विहानचं जेवण झाले आणि हा बाळ बघत होता, तर विहान पण जॉईन झाला. दोघं जण आता बघत बसलेत कार्टून. सात हिला काय झालं? बाय. हो, दो ब्लॉग ब्लॉग. आकाश, मस्त वाटलं भेटून. चला बाय, भेटू आणि आहे ना या. अनिकेत, चला बाय. सायली, बाय बाय, बहुत अच्छा लगा.
Bye bye.
Bye bye guys. Guys, सायलीचा birthday छान झाला, मस्त बिर्याणी, चिकन 64 ताव मारला सगळ्यांनी. आणि काय राहिले था आपण हे पण स्प्राईट पण प्यालाय. So thank you so much, bye.
चलो, बाय बाय.
दीदी आले, छान वाटलं.
दीदी येत नव्हती, म्हणत होते तुम्ही जावा. सायली लाजत होती का?
लाजत नाही.
चला.
परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.
आणि युट्यूब आमचे सगळे
ब्लॉगर कडून पण हॅपी बर्थडे पण, हॅपी बर्थडे दीदीला घे म्हण तरी.
म्हणले की मनात, ते म्हणतात ना, मनात म्हणले. चला.
त्यांचं बघा.
होय, 11 वाजले.
बघा की.
हे दोघे जण खेळत बसल्यात, मग्न झाल्यात दोघे जण. चला भैया.
हो.
Bye.
Bye, thank you.
Thank you.
आल्याबद्दल धन्यवाद.
बिर्याणी चालल्याबद्दल thank you, thank you.
आता असं झालं की कुठल्या कार्यक्रमाला तुमची फॅमिली नसली तर ते त्याला
त्यामुळं सगळी उपस्थित प्रत्येक कार्यक्रमाला पाहिजे. आग्रहाचं आमंत्रण.
हो, नक्की नक्की. त्याच्यामध्ये बिर्याणी. अच्छा, नाही, हे व्हिडिओ करायचं. मस्तपैकी सगळ्यांना भेटलो, मीटअप झालं आणि छानसा बर्थडे पण सेलिब्रेट झाला. सो आता आम्ही जातो घरी. सो सगळ्यांना बाय बाय. आता काकू आले, बाय. सो बुलावा आहे आहे, माताने बोलाया आहे जरा. तर काकू खरंच सिरियस झाल्या बाबा. काकू तिकडे बिर्याणी द्यायला लागल्यात आम्हाला पिशवी भरून.
हा घरी या भैया आता. सागर भारी वाटलं भेटून, चला बाय बाय. नाही सागर डेकोरेशनच्या बाबतीत तर काय बघितलं ना तुम्ही मिलियनचं आपलं भारी केलं. आता मम्मी पप्पासाठी आणि बाकी सगळ्यांसाठीच फालुदा घेतलाय आणि हिने बघा फालुदा सोबत आईस्क्रीम पण घेतली. सो चला आता त्यांच्यासाठी घेऊन चाललोय घरी.
ह्याला खाऊ वाटायला लागले, ह्याला खाऊ का मी?
यार ये कितनी औसम है यार.
आणलाय मम्मी पेत बसल्या बघा. सो पप्पा आता पिऊन झोपले, आता मग सगळेच आम्ही फालुदा प्यावले. चला गाईज आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या. तर गाईज आता 12 वाजल्यात करेक्ट. हीच आहे बघा ती मुलगी, सायलीच्या बर्थडे डान्स करत होती, मज्जा मस्ती करत होती. आता बघा काय करायला.